वर्ष 1988. स्थळ शारदाश्रम विद्यामंदिर, दादर. मुंबईमधील शाळांमध्ये क्रिकेटची एक टुर्नामेंट चालू होती. या टुर्नामेंटचं नाव होतं हॅरिस शील्ड इंटरस्कूल टुर्नामेंट आणि हा सामना चालू होता शारदाश्रम विद्यामंदिर विरुद्ध सेंट झेवियर्स हायस्कूल. ओपनिंगला बॅटिंग करण्यासाठी आले होते सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी आणि तिसऱ्या क्रमांकावर येणार होता अमोल मुझुमदार. अमोल मुझुमदार हेल्मेट आणि पॅड्स घालून बॅटिंगसाठी रेडी होता, पण 2 दिवस झाले तरी बॅटिंग करण्याची त्याला संधी मिळालीच नाही, कारण ओपनिंग करणारे सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी 2 दिवस बॅटिंग करत होते. दोघांनी मिळून तब्बल 664 धावांची विक्रमी भागीदारी केली होती. सचिन तेंडुलकर 326 नाबाद आणि विनोद कांबळी 349 नाबाद. अमोल मुझुमदार 2 दिवस फलंदाजीसाठी वाट पाहत राहिला. हेच पुढे त्याच्या आयुष्याचं प्रतीक ठरलं, नेहमी वाट पाहणारा चमकणारा खेळाडू. आपण नेहमी हेच ऐकत आलो की सचिन तेंडुलकरमुळे विनोद कांबळीला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये संधी मिळाली नाही, पण जो मुझुमदार तेंडुलकर आणि कांबळीपेक्षा कमी नव्हता त्याला कधीच भारताकडून एकही सामना खेळण्यासाठी का मिळाला नाही? सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, विराट कोहली यांसारखे दिग्गज खेळाडू रणजी क्रिकेटमधून भारतीय संघात आले, पण ज्या मुझुमदारने रणजी ट्रॉफीमध्ये सर्वात जास्त म्हणजे तब्बल 9202 धावा बनवल्या, त्याही 57.11च्या सरासरीने, त्याच्या एवढ्या धावा रणजीमध्ये ना सचिनच्या ना विराटच्या, तरीही हा खेळाडू एकही सामना भारताकडून खेळला नाही. रणजी ट्रॉफीमध्ये चांगले प्रदर्शन केल्यास त्याची निवड थेट भारतीय संघात होते, पण त्या काळी Sachin, VVS Laxman, Sourav Ganguly यांच्या एवढाच प्रतिभावान असणारा खेळाडू कधीच भारताकडून खेळला नाही. तोच अमोल मुझुमदार वर्ल्ड कप जिंकणाऱ्या मुलींच्या संघाचा हेड कोच आहे आणि वर्ल्ड कप विजेती कर्णधार हरमनप्रीत कौर हिने या विजयाचं संपूर्ण श्रेय अमोल मुझुमदारला दिलं. नक्की कोण आहे हा अमोल मुझुमदार, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. अमोल मुझुमदारचा जन्म 11 नोव्हेंबर 1974 रोजी मुंबईमध्ये झाला. ज्या मुंबईच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये क्रिकेट खेळलं जातं त्याच मुंबईत लहानाचा मोठा झाल्याने लहानपणापासूनच अमोलला क्रिकेटचं वेड होतं. त्याचं शिक्षण दादरच्या शारदाश्रम विद्यामंदिर इथं झालं. हीच ती शाळा जिथे मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी शिकले. दादरच्या शिवाजी पार्कवर त्यांनी क्रिकेट खेळायला सुरुवात केली. त्याने शालेय जीवनापासूनच प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्याकडे क्रिकेटचे धडे गिरवले. याच रमाकांत आचरेकर यांनी सचिन तेंडुलकरलाही क्रिकेटचे प्रशिक्षण दिले होते. लहानपणापासूनच अमोल उत्कृष्ट क्रिकेट खेळायचा. आचरेकर सरांनी एकदा सांगितलं होतं की अमोल माझा सर्वात शिस्तबद्ध आणि समर्पित विद्यार्थ्यांपैकी एक आहे. मी त्याच्याकडून सामन्यात चांगल्या खेळाची अपेक्षा केली आणि त्याने माझ्या अपेक्षेप्रमाणे खेळलं नाही असं कधीच घडलं नाही. शालेय क्रिकेटमध्ये त्याची फलंदाजी इतकी जबरदस्त होती, त्याला मुंबईच्या अंडर 16 आणि अंडर 19 संघात लवकरच संधी मिळाली. सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी आणि अमोल मुझुमदार एकाच शाळेत असल्याने शाळेच्या संघात एकत्रच खेळत होते. 1988मध्ये मुंबईमध्ये शाळांतर्गत सामने सुरू होते. सचिन, विनोद आणि अमोल शिकत असलेल्या शारदाश्रम विद्यामंदिर विरुद्ध सेंट झेवियर्स हायस्कूलमध्ये सामना सुरू होता. ओपनिंग करण्यासाठी Sachin आणि विनोद कांबळी आले होते, तर अमोल तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजी करण्यासाठी येणार होता. पण 2 दिवस अमोलला बॅटिंग करण्यासाठी मिळालीच नाही, कारण ओपनिंग करण्यासाठी आलेले Sachin आणि विनोद 2 दिवस आउटच झाले नाहीत. दोघांनी मिळून 664 धावांची विक्रमी भागीदारी केली. या सामन्यात घडलेली ही घटना आयुष्यभर अमोलच्या जीवनात घडत राहिली. त्याला कधीच भारतीय संघात स्थान मिळाले नाही. पुढे 1993 मध्ये अमोलने मुंबईकडून रणजी ट्रॉफीमध्ये पदार्पण केलं आणि समोरचा संघ होता हरियाणा. त्यावेळी मुंबई संघ रणजीमध्ये सर्वात बलाढ्य संघ होता. त्याचवेळी मुंबई संघातील Sachin तेंडुलकर, विनोद कांबळी आणि इतर खेळाडू राष्ट्रीय संघात खेळत होते. तेव्हा अमोलला पदार्पणाची संधी मिळाली आणि पदार्पणाच्या सामन्यातच अमोलने 260 धावा केल्या. पदार्पणाच्या सामन्यात सर्वात जास्त धावा करण्याचा विक्रम अमोलने स्वतःच्या नावावर केला, जो आजपर्यंत कोणीही मोडू शकलं नाही. आणि याच सामन्याने त्याला मुंबई क्रिकेटचा कणा बनविले. तरुण अमोलने केलेले या जबरदस्त इनिंगचे संपूर्ण भारतात कौतुक झाले आणि पहिल्यांदा अमोल मुझुमदार देशात चर्चेला गेला. त्यावेळी त्याला भारतीय क्रिकेटमधला नेक्स्ट बिग थिंग म्हटलं गेलं. पुढे 1996 आणि 97ची रणजी ट्रॉफी मुझुमदारसाठी सर्वात महत्त्वाची आणि अविश्वसनीय ठरली. दिल्ली विरुद्धच्या उपांत्य सामन्यात अमोलने मुंबई संघ अडचणीत असताना 203 धावांची जबरदस्त खेळी केली आणि संघाला अंतिम सामन्यात पोहोचवलं. पुढे अंतिम सामन्यातही तामिळनाडू विरुद्ध 204 धावांची खेळी केली आणि मुंबईला रणजी ट्रॉफी जिंकून दिली. पुढे अमोल मुंबई रणजी संघाचा कर्णधार झाला. त्या काळात त्याने अजित अगरकर, वसीम जाफर यांसारख्या खेळाडूंचं नेतृत्व केलं. त्याच्या कर्णधार पदाखाली मुंबईने रणजी ट्रॉफीत उत्कृष्ट कामगिरी केली आणि 2003-4 मध्ये त्याने मुंबईला रणजी विजेतेपद मिळवून दिलं. पुढे त्याचा विचार भारतीय संघासाठी केला गेला, पण तो कधीच संघात निवडला नाही. तो वारंवार India A, Board Presidents 11, Rest of India, West Zone या संघासाठी खेळत राहिला, पण त्याला कधीच भारताकडून आंतरराष्ट्रीय सामना खेळण्याची संधी मिळाली नाही. 1995, 1996, 1998 आणि 2002 या काळात त्याचं नाव टीम इंडिया प्रोबॅबल्सच्या यादीत आलं होतं, पण त्यावेळी निवड समितीने त्याला स्टँड बाय म्हणून ठेवलं, पण ॲक्च्युअल स्क्वॉडमध्ये घेतलं नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे 1990 नंतर भारतीय संघातील फलंदाजी खूपच मजबूत होती. अमोलची खेळण्याची style typical test middle order होती. तो स्टेडी आणि क्लासिकल बॅट्समन होता, पण त्या काळी भारताकडे Sachin Tendulkar, Rahul Dravid, Sourav Ganguly, VVS Laxman आणि वीरेंद्र सेहवाग यांसारखे फलंदाज होते. त्यामुळे अमोलचं संघात येण्याचं नेमकं टायमिंग चुकलं. 1999 साली मुंबईचा फलंदाज म्हणून त्याचं नाव न्यूझीलंड टूरसाठी चर्चेत होतं, पण त्याच्याऐवजी द्रविड, गांगुली आणि लक्ष्मण यांना प्राधान्य दिलं गेलं. 2001मध्ये मुंबई विरुद्ध बरोदा रणजी फायनलमध्ये त्याने शतक केलं. पुढच्या महिन्यात भारताने तरुण खेळाडूंना संघात घेण्याचा प्रयोग सुरू केला आणि पुन्हा तो मागे पडला. त्याचं वय आणि तरुण खेळाडूंमुळे 2005 नंतर सिलेक्टर्सनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण भारतीय संघात स्थान मिळत नाही म्हणून तो निराश न होता तो रणजी क्रिकेट आणि फर्स्ट क्लास क्रिकेट खेळतच राहिला. पुढे 2010 आणि 11 साली भारतीय संघात घेण्याबाबत अमोलची चर्चा झाली, पण त्यावेळेस विराट कोहलीसारखा तरुण आणि प्रतिभावान खेळाडूचा निवड समितीने विचार केला आणि भारतीय संघात निवड होण्याची शेवटची संधीही अमोलला मिळाली नाही. मुंबई, आंध्र आणि त्यानंतर आसाम या संघासाठी तब्बल 20 वर्ष तो रणजी खेळला आणि घराच्या मैदानातील कसोटी क्रिकेट म्हणजेच रणजीमध्ये सर्वात जास्त 9202 रन्स केल्या आणि त्याची सरासरी होती 57.11ची आणि 30हून अधिक शतकं. ज्यांना आपण मास्टर ब्लास्टर किंवा किंग कोहली म्हणतो त्या Sachin आणि Viratच्याही रणजी ट्रॉफीत एवढ्या धावा नाहीत. अमोलने कायम टायमिंगवर आधारित फलंदाजी केली, म्हणजे जास्त शक्तीवर नव्हे तर योग्य वेळेवर आणि योग्य जागे खेळण्यावर. पुढे 2014 साली त्याने आपल्या जीवनातील शेवटचा सामना खेळत निवृत्ती घेतली. निवृत्ती घेतल्यानंतरही तो थांबला नाही. निवृत्तीनंतर तो प्रशिक्षक बनला. स्वतःच्याच मुंबई टीमचा तो बॅटिंग कोच बनला. त्याने तरुण खेळाडूंना मार्गदर्शन केलं. अजिंक्य रहाणे, रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादव हे सगळे खेळाडू त्याच्या काळात तयार झाले. पुढे तो IPLमध्ये राजस्थान रॉयल्सचा बॅटिंग कोच बनला. तसेच दक्षिण आफ्रिका संघासाठी बॅटिंग सल्लागार म्हणूनही त्याने काम पाहिलं होतं. पुढे 2023मध्ये तो भारतीय महिला क्रिकेट संघाचा मुख्य प्रशिक्षक झाला आणि त्याच्याच नेतृत्वाखाली महिला संघाने पहिल्यांदा 2025मध्ये ICC women's world cup जिंकला. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या उपांत्य सामन्याआधी प्रतिका रावल जायबंदी झाली होती. तेव्हा प्रतिकाच्या जागेवर तरुण असणाऱ्या शेफाली वर्माला संघात घेण्यात आलं. त्यामुळे सर्व स्तरातून प्रशिक्षक असणाऱ्या अमोल मुझुमदारवर टीका करण्यात आली, कारण वर्ल्ड कपच्या संघात शेफाली वर्माला स्थान देण्यात आलं नव्हतं, पण शेफालीला थेट उपांत्य फेरीत खेळवण्यात आलं. अशातच उपांत्य सामन्यात ती खास काही कामगिरी करू शकली नाही, पण अंतिम सामन्यात पुन्हा तिला संघात घेण्यात आलं. शेफालीने सुद्धा आपल्या प्रशिक्षकांचा विश्वास सार्थ ठरवत 87 धावांची तडाखेबंद खेळी साकारली, तसेच महत्त्वपूर्ण विकेटसुद्धा घेतल्या आणि सामनावीर पुरस्कार देखील जिंकला. याचे सर्व श्रेय अमोल मुझुमदारला जातं. तसेच कर्णधार हरमनप्रीत कौरने आपल्या विजयाचे श्रेय अमोल मुझुमदारला दिलं. ज्या अमोलला उल्लेखनीय कामगिरी करून सुद्धा भारतीय संघात कधीच स्थान मिळालं नाही, त्याच अमोलने भारतीय महिला संघाला पहिला वर्ल्ड कप जिंकण्यास सर्वात मोठी मदत आणि मार्गदर्शन केलं. याबद्दल बोलताना तो म्हणाला, मी भारतासाठी खेळलो नाही, पण मी भारताचं स्वप्न दर मॅचमध्ये जगलो. अमोलबद्दल बोलताना आचरेकर सरांनी सांगितलं होतं की त्याच्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये अमोल हा मोस्ट टेक्निकली साऊंड बॅट्समन होता. त्यांना वाटायचं की तो भारतासाठी नक्की खेळेल, पण दुर्दैवानं तसं घडलं नाही. पण तरीही ते म्हणायचे, हा मुलगा कधीच हार मानत नाही, नेटमध्ये तासन तास सराव करतो. तेंडुलकर किंवा कांबळी एवढा प्रसिद्ध नाही, पण त्याची एकाग्रता आणि तंत्र अप्रतिम आहे. पण त्याचं नशीब थोडं मागे पडलं. पण क्रिकेटसाठी त्याची निष्ठा कोणापेक्षाही कमी नाही. मास्टर ब्लास्टर Sachin तेंडुलकरने एका मुलाखतीत असं म्हटलं होतं की अमोल माझा खूप चांगला मित्र आहे. आम्ही एकत्र क्रिकेट शिकलो. त्याचं तंत्र इतकं सुंदर होतं की आम्ही सर्व त्याच्याकडूनच शिकलो. त्याने भारतासाठी खेळायला हवं होतं, तो नक्कीच पात्र होता. अमोल मुझुमदारला भारताकडून खेळण्याची संधी मिळाली नाही, पण त्याने भारताला जिंकायला शिकवलं. त्याने स्वतःसाठी नव्हे तर देशासाठी प्रत्येक धाव खेळली. तो कधीच भारताचा प्लेअर नंबर झाला नाही, पण त्याचं नाव कायम भारतीय क्रिकेटच्या लक्षात राहील. अमोल मुझुमदार, नेहमी वाट पाहणारा पण कधीही हार न मानणारा खेळाडू. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.